अभिनेत्री प्रिया मराठेचं कॅन्सरने निधन. महिलांनो, या सहा लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका, असू शकते कॅन्सरची सुरुवात. छोट्या पडद्यावरून प्रेक्षकांच्या मनात घर करणारी पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेतून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री प्रिया मराठे आता या जगात नाही. केवळ अडतीस वर्षांच्या व तरुण वयात प्रियाने कर्करोगाशी लढता लढता अखेरचा श्वास घेतला. तिच्या निधनाची बातमी समजताच संपूर्ण मनोरंजन सृष्टी आणि चाहत्यांवर शोककळा पसरली. पवित्र रिश्तामध्ये प्रियाने अंकिता लोखंडेची बहिणीचे पात्र म्हणजे वर्षाचं पात्र स्वीकारलं होतं. तिला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. त्यानंतर मराठी मालिकांमध्येही तिनं स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. पण आयुष्याच्या या टप्प्यावर कर्करोग नावाच्या निर्दयी आजारानं तिचं सगळ्या स्वप्नांसह करिअर आणि आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला प्रिया मराठेनं मीरा रोड येथील आपल्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. काही काळापासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. सुरुवातीला उपचारांनी परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगितलं जात होतं. पण अचानक आजारानं आक्रमक रूप घेतलं. शरीरावरील कर्करोगाचा प्रादुर्भाव वाढत गेला आणि शरीरानं उपचारांना प्रतिसाद देणं थांबवलं. कमी वयात कर्करोगासारख्या गंभीर आजाराने तिचा जीव घेतला. कमी वयात कर्करोग होण्याची प्रमाणे वाढत चालले आहे. प्रिया मराठेच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसला असून महिलांनी आपल्या आरोग्याबाबत जागृत राहणे गरजेचे आहे. मात्र धक्कादायक बाब म्हणजे तिला अजूनही नेमका कोणता कर्करोग झाला होता हे स्पष्ट झालेलं नाही. कर्करोग हा आजार जगातील सर्वात भयंकर आजारांपैकी मानला जातो. सर्वात मोठी धक्कादायक बाब म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात हा आजार ओळखू येत नाही. लक्षणं अगदी साधीसुधी वाटतात आणि रुग्णाला उशिरा त्याची जाणीव होते. तोपर्यंत परिस्थिती गंभीर झालेली असते. कर्करोगाचे वेळेवर निदान झाल्यास उपचार शक्य होतात. मात्र उशिरा कळल्यास जीव जीव वाचवणं अत्यंत कठीण होतं. या कॅन्सरच्या लक्षणांना अजिबात दुर्लक्ष करू नका. एक. सतत थकवा जाणवणं. दोन. अनपेक्षित वजन कमी होणं. तीन. शरीरात गाठ निर्माण होणं. चार. सतत खोकला राहणं. पाच. पचनाच्या समस्या. सहा. अचानक रक्त रक्तस्राव होणं. वरील लक्षणं दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, अन्यथा परिणाम जीवघेणे ठरू शकतात. प्रिया मराठेच्या निधनानं मराठी, हिंदी मालिकांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.
तर एक उमदं आयुष्य कर्करोगाच्या पडछायेने हरपलं आणि पुन्हा एकदा या दुर्धर आजाराची भीषणता लोकांसमोर आली. त्यामुळे आपण आपली काळजी नक्कीच घेतली पाहिजे. महिलांनी गर्भाशयाविषयी जे काही प्रॉब्लेम असतील ते लवकर सॉल्व करावे, डॉक्टरांशी भेट घ्यावी.